तुमच्यासाठी ही एक बातमी विशेष आहे की प्रधानमंत्री आवास योजना जी आहे, तर प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत अनेकांना घरकुलांचा लाभ मिळालेला आहे. अ, याच्यासाठी पैसे मिळवण्यासाठी त्रास झालेला आहे, मात्र फुल ना फुलाची पाकळी या पद्धतीनं अ, भ्रष्टाचारातले म्हणजे कमिशन देऊन उरलेल्या पैशामध्ये काहींची ही घरं उभी राहिलेली आहेत, यात शंका नाही. आणि अशातच आता सरकारने एक प्रसिद्धीपत्रक काढलेलं आहे की गावखेड्यात किंवा गावठाणामध्ये ग्रामपंचायतच्या किंवा नगरपरिषदेच्या हद्दीमध्ये अनेकांनी घरकुल योजनेचा लाभ घेतलेला आहे. मात्र आता बरीच कुटुंब ही शेतामध्ये स्थलांतरित झालेली आहेत किंवा शेतामध्ये राहतात आणि अशा स्थितीमध्ये अ, घरकुल योजनेचा लाभ हा शेतातील घर बांधण्यासाठी सुद्धा घेता येणार असल्याची एक प्रसिद्धीपत्रक किंवा गटविकास अधिकाऱ्यांना तशी त्याबाबतची अंमलबजावणी करण्याचे निर्देश हे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि आयुक्त कार्यालयाकडून प्राप्त झालेले आहेत. प्रत्येक नागरिकांचे हक्काचे घर असावे यासाठी शासन स्तरावरून अ, प्रधानमंत्री आवास योजनेसह इतर घरकुल योजना कार्यरत आहेत आणि या योजनेअंतर्गत जो काही ससेमिरा आहे पात्र होण्याच्या लाभासाठीचा, तर त्याच्यामध्ये ग्रामपंचायत पातळीवर विविध चालण्यातून त्या लाभार्थ्याला जावं लागतं आणि त्याच्यासाठी प्रत्येक ठिकाणी अ, कमिशनची रक्कम ठेवावी लागते. त्याच्याशिवाय ती फाईल पुढे सरकत नाही आणि फाईल पुढे सरकल्यानंतर मग ती ज्यावेळेस पंचायत समितीमध्ये अ, त्याची जी काही डी बी टी अंतर्गत त्याचा लाभ मिळायचा असतो, पंधरा हजार पंचेचाळीस हजार या पद्धतीनं जो लाभ मिळत असतो, तर या लाभाच्या भरोश्यावर घर बांधणं होत नाही. मात्र बरीच जणं काय करतात की सरकारचे पैसे येतील तेव्हा येतील, मात्र स्वतःचे पैसे खर्च करून घर दुरुस्त करतात किंवा बांधतात. वास्तविक या तुटपुंज्या रकमेमध्ये सध्याच्या महागाईच्या काळात लाख, सव्वा लाख, दीड लाखात काहीच होत नाही. मात्र इलाज नसतो. मग आपण ही योजनेचा लाभ घेतला नाही तर इतर कोणीतरी घेतील आणि जो आपल्याला त्या माध्यमातून जो काही भुर्दड आपल्याला टॅक्सच्या माध्यमातून भरावा लागतो तो भरावाच लागणार आहे. आणि मग बरेच लाभार्थी आपले कामधंदे सोडून पंचायत समिती तहसीलच्या चकरा मारत असतात, विविध कार्यालयाच्या चकरा मारत असतात आणि अशा स्थितीमध्ये मग या योजनेचा अ, लाभ मिळत असतो. तर ही योजना आता शेतामध्ये सुद्धा राबवली जाणार आहे. तर लाभार्थ्यांनी याचा लाभ घ्यायला हरकत नसावी.